नमस्कार, मी Kavita patil खानदेशी सुगरण या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मग आज आपण बनवणार आहेत रगडा पुरी. आता मी तुम्हाला त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. त्यासाठी घेतलाय आपण बारीक चिरून घेतलेला कांदा, टमाटर, अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची, धनिया पावडर, गरम मसाला, तिखट, हळद, जिरा, नमक घेतलंय. व्हाईट वटाणे मी आठ नऊ घंटे भिजून घेतलेले, चार बटाटे घेतले, त्यांना छिलून घेतलेले. चला तर मग आता तुम्हाला दाखवते रगडा पुरी बनवण्याची रेसिपी. आता आपण वटाणे आणि बटाटे बॉईल करून घेऊ. मी वटाणे टाकून देते. मी स्वच्छ धुवून घेतलेले. बटाटे टाकून घेते. आपण चार बटाटे घेतले मीडियम साईजचे. त्यात नमक टाकून घेते मी, हळद टाकते. आता आपण कुकर लावून घेते मी आणि आठ नऊ शिट्ट्या करून घेते. चला तर मग आपला कुकर होतोय तोपर्यंत मी या पुऱ्या तळून घेते. या पुऱ्या मी दुकानातून आणलेल्या आहे, कुठल्या पण दुकानात अवेलेबल राहता. हे बघा, मस्तपैकी तळून झाले आपल्या पुऱ्या. हे बघ, आता आपण यांना थोडं बारीक करून घेऊ. जास्त बारीक नाही करायचं, असं जाडसरच राहू द्यायचं नॉर्मल. हे बघा, आता आपण जाडसर असे ठेचून घेतल्या त्यांना. चला तर मग आता आपला कुकर झाला असणार, आपण खोलून घेऊ त्याला. हे बघा, मी बटाटे काढून घेते. हे बघा किती छान आपलं वाटाणे शिजून गेलेले. थोडं बारीक करून घेते. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं. चला तर मग मी इथं कढाई ठेवून दिलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. पहिले मी तेल टाकून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे, मी जिरं टाकते. हे बघा, जिरं टाकून घेतलं. अद्रक लसूणची पेस्ट टाकते, हिरवी मिरची टाकते, कांदे टाकते, टमाटे टाकून घेते मी, आपण बारीक चिरून घेतले त्यांना. गरम मसाला टाकते दोन चमचा, हळद टाकते, मिक्स करून घेते. चवीनुसार नमक टाकायचं. एक वेळेस करून बघा, हॉटेल विसरून जाणार तुम्ही. आता आपण याच्यात जे बटाटे मॅच केलेले होते ते टाकून देते. आता मी वाटाणे बी टाकून देते. खूप छान असा वास सुटलाय. मसाला मिक्स व्हायला पाहिजे, हलवून घ्यायचं चांगलं. चला मी कोथिंबीर टाकून घेते. चला तर मग आपला रगडा रेडी झालेला आहे. मी गॅस बंद करते आणि प्लेट तयार करते. पहिले आपण पाणीपुरी बारीक करून घेतलेली होती, ती पाणीपुरी घेते. मी थोडा बटाटा साईडला काढला होता, तो बटाटा घेते, थोडा कांदा घेते. मस्त आपला रगडा टाकते. खूप छान वास सुटलाय बघा, खूप छान वास येते. एकच नंबर झालाय आपला. कांदा टाकते.
शेव टाकते. इमलीची चटणी केलेली आहे मी. तुम्हाला करायची असणार तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी करून दाखवीन. चटणी घेते, हे बघा, कोथिंबीर टाकते. चला तर मग आपली डिश कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.